आपुले जगणे आपुली ओळख. संदीप खरे, 1973. प्रसिद्ध कवी. मौनाची भाषांतरे, निनिवेची अक्षरे, तुझ्यावरच्या कविता, अग्गोबाई ढग्गोबाई हे काव्यसंग्रह प्रसिद्ध. स्वरचित कवितांचे अनेक म्युझिक अल्बम प्रसिद्ध व लोकप्रिय आहेत. हिंदी व मराठी चित्रपट व मालिकांसाठी गीतलेखन, शासनाच्या विविध पुरस्कारांनी सन्मानित. दैनंदिन जीवनात वागताना काय करावे व काय करू नये याविषयीची भाष्य कवीने सोप्या शब्दात कवितेतून व्यक्त केले आहे. प्रस्तुत कविता अग्गोबाई ढग्गोबाई या काव्यसंग्रहातून घेतली आहे. आपुले जगणे आपुली ओळख. उपरे अर्धे जोडू नको, दिवा होऊनी उजळ जगाला चाकू होऊन कापू नको. नित्य घडावे वाचन लेखन, क्षण कार्याविन दौडू नको. नित्य परवचा व्यायामाविन झोप घ्यायला पडू नको. पावित्र्याची पांघर वस्त्रे होऊन पटकूर पसरू नको. शोभेहूनही श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको. नम्र रहावे सौम्य पहावे, उगा कुणास्तव अडी नको. उगा कुणाला खिजवायला करू तयावर कडी नको. नको फुकांची हांजी हांजी, लोचट बोळचट काही नको. परंतु दिसता उदात्त काही ताठर माथा मुळी नको. पेल शक्तीने गोवर्धन तू, कंस होऊनी छळू नको. नको उगाचच वाद परंतु, कुणी धमकवता पळू नको. आपुल्या आपुल्या दुःखासाठी नयनी अश्रू ठेवू नको. पण दुसऱ्यास्तव वाहो करुणा, व्यर्थ कोरडा राहू नको. तुडविता राणे खुशाल जावे, नव्या पथाला भिवू नको. ज्यावर श्रद्धा प्राणा आतून, ते केल्याविन राहू नको. जेथे वाटा तेथे काटा, उगा भेदरून उडू नको. करता हिम्मत जगात किंमत, भेकड गुळमुळ रडू नको. कर्तृत्वाचे घडवी वेरूळ, कर्तव्याला मुकू नको. मातेसह मातीचे देणे, फेडायाला चुकू नको. कवीने खूप छान अशा पद्धतीने रोजचे दैनंदिन जीवन आपण जगत असलेले आणि त्याहूनही अधिक आपला स्वभाव गुण ह्या कवितेतून आपल्याला सांगून दिला आहे. दैनंदिन जीवनात वागताना काय करावे आणि काय करू नये याविषयी कवीने आपल्याला खूप छान अशा पद्धतीने कवितेतून सांगितलं आहे. आपण आढेवेढे घेत असतो, आपण कुणाला काही बोलत असतो, कुणाविषयी राग धरत असतो, ते आपल्याला कवीने करू नये असे सांगितले आहे. उलट सगळ्यांशी चांगले वागावे, सगळ्यांशी प्रेमाने राहावे हे आपल्याला कवीने ह्या कवितेतून दाखवून दिले आहे.
कविता कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपुले जगणे आपुली ओळख. संदीप खरे यांची ही कविता खूप छान अशा पद्धतीने कवीने सांगितली आहे. कविता आवडल्यास आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईकसुद्धा करा. धन्यवाद.